Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
बदल हा होणारच आहे. बारामतीत गेल्या पन्नास वर्षापासून जो उमेदवार शरद पवार देतात तोच उमेदवार निवडून येतो. साहेब माळशिरस आणि बारामतीसाठी जो उमेदवार देतील तोच उमेदवार निवडून येतील. अस साहेब सांगतील तोच शब्द बारामतीकर पाळतील. ज्यावेळी सरकार बदलेल, चार सहा महिन्यात केंद्रातील देखील सरकार बदलेल. येणाऱ्या सरकार आम्हाला आरक्षण देतील. मी ज्यावेळी आमदार होईन त्यावेळी धनगर आरक्षणाचा प्रश्नाची सोडवणूक झालेली दिसेल. भाजपची लोकप्रियता वेगळी होती. त्या लोकप्रियतेमुळे भाजपला असं वाटत होतं की हे प्रश्न सोडवले नाही तरी देखील आम्ही सत्तेत येऊ शकतो. आता ही परिस्थिती आहे. एकनाथ शिंदे यांनी आठ खासदारांसाठी पैसे खर्च केले नसतील तर त्यांचा सगळं सुपडं साफ झालेला दिसला असता.
भाषणामध्ये तुम्ही उल्लेख केला की येणाऱ्या विधानसभेला बारामतीचा आमदार युगेंद्र पवार आणि माळशिरसमधून मी निवडून येणार आहे. कशाच्या आधारे तुम्हाला असं का वाटतंय की येणाऱ्या विधानसभेमध्ये हा बदल होईल?
त्याला बदल म्हणजे बदल हा होणारच आहे ना. त्यावेळेला काय इथं बारामतीमध्ये माझी भाषणं तुम्ही ऐकली असतील. या ठिकाणी गेली पन्नास वर्ष ज्याही पद्धतीनं पवार साहेबांनी जो उमेदवार दिला तोच उमेदवार निवडून येतो, दुसरा उमेदवार निवडून येत नाही. जागरण साहेबांचं, बोकडं साहेबांची वाढप्या कोणाला तर ठेवलं म्हणजे तो काय मालक जागरणाचा होत नाही. तसं साहेब जे उमेदवार देतील माळशिरसलाही देतील तोच निवडून येईल आणि इथेही देतील तोच निवडून येईल.
सातत्यानं बारामतीमध्ये असं समीकरण ठरलेलं असतं की खासदारकीसाठी सुप्रिया सुळे आणि आमदारकीसाठी अजित पवार होता. येणाऱ्या विधानसभेला अजित पवारांच्या विरोधात शरद पवार एक उमेदवार देणार आहेत. युगेंद्र पवारांचं नाव चर्चेत आहे.
जे बी जे बी पवार साहेब कुणालाही उमेदवारी दिली पवार साहेबांनी तर तेच निवडून येतील, दुसरं कोणीही निवडून येणार नाहीत. युगेंद्र दादांना देऊ किंवा साहेब अजून कुणी त्यांच्या कुटुंबातलं देऊ किंवा कार्यकर्त्याला देऊ, तेच निवडून येतील. ही परंपरा आहे आणि साहेब सांगतील तो शब्द या बारामतीमध्ये मानला जातो.
आपल्या भाषणामध्ये आपण धनगर आरक्षणाबद्दल उल्लेख केला. येणाऱ्या कालावधीमध्ये धनगर समाजातील काही नेते सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहेत. तुम्हाला वाटतंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आता शरद पवारांनी भाषणामध्ये आपला उल्लेख केला की धनगर समाजाच्या आरक्षणा प्रश्नाने आम्ही तुम्हाला मदत करू, तुम्हाला वाटतंय येणाऱ्या कालावधीमध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून धनगर समाजाच्या आरक्षण प्रश्नावरती त्यांना मदत करतील?
नाही, नक्कीच त्यावेळेला ज्यावेळेला सरकार बदलेल, माझंही मा मत असंच आहे की चार सहा महिन्यामध्ये केंद्रातलं सरकार बदलणार आहे आणि बदलणाऱ्या सरकारमध्ये निश्चितपणानं आम्ही त्या ठिकाणी प्रतिनिधी असू, राज्यातले असो काय केंद्रातले असो, निश्चितपणानं त्या ठिकाणी धडक मारू, समाजासाठी काम करू आणि पवार साहेबाकडून जे जे मदत लागेल ते नक्की पवार साहेब करतील.
इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्ही विधानसभेसाठी उभे राहणार, कशा पद्धतीने धनगर आरक्षणासाठी आपण प्रयत्न करणार?
नाही, निश्चितपणानं मी ज्यावेळी आमदार होईल त्यावेळेला तुम्हाला धनगर आरक्षणाचा प्रश्न आणि त्याची सोडवणूक ही निश्चितपणानं झालेली दिसेल, एवढं या प्रसंगानं ठामपणानं सांगतो.
या अगोदरही तुम्ही तुम्ही असाल किंवा गोपीचंद पडळकर असाल, दोघांनी मिळून एक धनगर आरक्षणाचा लढा उभा केला होता. मात्र एवढा लढा उभा करूनही धनगर समाजाला आरक्षण मिळालं नव्हतं. काय नेमक्या त्यामध्ये चुका ठरल्या होत्या आणि इथून पुढे त्यामध्ये काय नेमकी दुरुस्ती केली जाणार?
नाही, निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीची एक लोकप्रियता वेगळी होती आणि त्या लोकप्रियतेमुळं भारतीय जनता पार्टीला असं वाटत होतं की बाबा हा हे प्रश्न सोडवले नाही तरीसुद्धा आम्ही सत्तेमध्ये येऊ शकतो. आणि ज्या वेळेला आत्ता ही परिस्थिती, एकनाथ शिंदेचे सात आठ <coughs> खासदारांसाठी पैसे खर्च केले नसते तर यांचा सपडा साफ चाळीस जागा गेल्या असत्या. धनगर समाज दुरावलेला आहे प्रत्येक बूथमध्ये महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला याची जाणीव झालेलीच असेल.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.